आपण बाहेर गेलो की बऱ्याच वेळा बाहेरचं इडली सांबार कि खातो, त्यामध्ये आपल्याला बहुतेकदा त्या भाज्या दिसत नाहीत. त्यातल्या भाज्या इतक्या गाळ झालेल्या असतात की त्यामध्ये आपल्याला त्या भाज्या कधी सापडत नाही आणि दिसतही नाही. ड्रमस्टिक पूर्णपणे किंवा गाळ झालेल्या असते किंवा इतर भाज्या गाळ झालेल्या असतात. आज आपण एकदम अनोख्या पद्धतीनं सांबार रेसिपी पाहणार आहोत. चवीला जितकी भारी आहे तितकीच बनवायला सोपी आहे. यातल्या भाज्या मऊ मऊ पण शिजणार आणि गाळही होणार नाही. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी सांबारसाठी आपल्याला काही प्रिपरेशन करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता लिंबाच्या आकारा एवढा चिंचेचा गोळा घेतलेला आहे. तर आपल्याला एखाद्या वाटीमध्ये आपल्याला हा चिंचेचा गोळा घालायचा आहे आणि त्यामध्ये अगदी गरम पाणी घालायचं आहे. बाकीची तयारी करेपर्यंत आपली ही चिंच या गरम पाण्यामध्ये चांगली मुरली जाते आणि यामधून आपल्याला कोळ काढणं एकदम सोपं होतं. तर पूर्वतयारी म्हणून आपल्याला हे आधी करायचं आहे. यानंतर मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ आपल्याला कुकरमध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ शिजत घालताना आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर डाळ आपली लवकर शिजत नाही. तर इथे मी एक वाटीसाठी एक तांब्या इतकं नॉर्मल पाणी घातलेलं आहे. यानंतर तिखट असणाऱ्या दोन हिरव्या मिरच्या मी तुकडे करून घातलेल्या आहेत. त्याचबरोबर हॉटेलसारखी चव येण्यासाठी आपल्याला दहा बारा अख्खी काळी मिरी घालायची आहे आणि त्यानंतर अगदी थोडंसं आपल्याला चवीपुरतं हिंग घालायचं आहे. यातून सुगंध छान येतो डाळ शिजताना आणि चवीलाही नंतर भारी लागतं. डाळ लवकर आणि मऊ शिजण्यासाठी पळीभर तेल घालायचं आणि आपल्याला कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून डाळ चांगली मऊ शिजवून घ्यायची किंवा तुमच्या कुकरला जितक्या शिट्ट्या लागतात तितक्या शिट्ट्या करून डाळ मऊ शिजवून घ्या. यानंतर आपण इथे तीन प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. इथे आहे एक भोपळ्याचे दहा बारा तुकडे घेतलेले आहेत, सालं काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी शेवग्याच्या एक आठ दहा शेंगा घेतलेल्या आहेत, त्याचीही सालं काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर काही गाजराचे तुकडेही घेतलेले आहेत. एकीकडे आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण दुसरीकडे भाजीची तयारी करून घेऊया. गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा अर्धा चमचा जिरं आणि मोहरी घालायची. दोन्हीही छान फुललं की मग यामध्ये आपल्याला चांगली सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं शक्यतो ताजी असायला हवी. मग यानंतर एक मध्यम आकाराचा उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा शक्यतो आपल्याला उभा चिरून घ्यायचा आणि आपल्याला इथे कांदा या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा ब्राऊन अजिबात करायचा नाही, फक्त तो हलकासा गुलाबी व्हायला हवा. कांदा थोडासा गुलाबी झाला की यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची. आलं लसूणची पेस्ट ही चांगली मिनिटभर आपल्याला कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायची.
आलं लसूण चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला एक पिकलेला टोमॅटो घालायचा आहे. लहान मोठा कसाही घाला, तर पिकलेला टोमॅटो घालून आपल्याला यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. साधारण एक मिनिटभरासाठी याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. हे परतत असतानाच आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठही घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ व्हायला मदत होते. मीठ घालून झाल्यानंतरही आपण एक दोन मिनटं याला चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटोही आपला चांगला मऊ होत आलेला आहे. आता यानंतर आपल्याला घालायचे आहेत आपल्या घरातील काही कोरडे मसाले. इथे मी घातलेला आहे पाव चमचा हळद, अर्धा ते एक चमचा आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर किंवा रंगाचं लाल मिरची पावडर घालायची आहे. यानंतर एक चमचा धने पावडर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा मी च एक पाव चमचा इतकं हिंग घातलेलं आहे. हे सगळे मसाले या फोडणीमध्ये छान सुगंध येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे, कमीत कमी दोन मिनिटांसाठी. आता हे मसाले चांगले परतून झाले, यातून सुगंध यायला लागला की मग आपल्याला घेतलेल्या सर्व भाज्या घालायच्या आहेत. भाज्या घालूनही आपल्याला साधारण एक दोन मिनिटांपर्यंत याला परतत राहायचं आहे. आता आपल्या भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत. सगळी फोडणी या भाज्यांना मस्त लागलेली आहे. आता यावेळी आपल्याला घालायचं आहे यामध्ये वाटीभर चिंचेचा कोळ, जो आपण चिंच भिजायला ठेवली होती त्याचा वाटीभर कोळ काढून घेतला, तो कोळ या भाज्यांमध्ये घालायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता शेवटी आपल्याला घालायचा आहे एक चमचा भरून सांबार मसाला पावडर. आपला नेहमीचा जो चमचा असतो त्यापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा चमचा होता, त्याने मी भ गच्च भरून इथे सांबार मसाला पावडर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या सगळ्या भाज्या फक्त दोनच मिनटं गॅसवरती शिजत ठेवलेल्या आहेत. एकीकडे आपली डाळही शिजून झालेली आहे आणि मस्त पाहू शकता छान मऊ झालेली आहे आणि हिला मी छान घोटूनही घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आपण जी भाजी बनवलेली आहे ना ती पुन्हा या कुकरमध्ये घालायची आहे, म्हणजे या डाळीमध्ये आपल्याला घालून मिक्स करायची आहे. या भाज्या घातल्यानंतर कुकरमध्ये आपल्याला डाळ आणि ह्या भाज्या सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला कन्सिस्टन्सी वाढवण्यासाठी यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये गरमच पाणी ॲड करायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही, नाहीतर सगळी चव निघून जाईल. तर शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा, आपल्या आवश्यकतेनुसार किंवा गरजेनुसार यामध्ये पाणी वाढवायचं आहे. तर आता हे सध्या पातळ जरी दिसत असलं तर हे सांबार रेडी होताना हे एकदम मिळून येतं आणि एकदम घट्ट होतं. तर मी इथे पुन्हा दोन तांब्या इतकं गरम पाणी घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण कुकरचं झाकण लावून फक्त याच्यात दोन शिट्ट्या करणार आहोत. एकदम मध्यम गॅसवर याच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या की आपलं सांबार खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर इथे पाहू शकता मी सांबार एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. मस्त गरमागरम आपलं सांबार रेडी आहे. आप गार्निशिंगसाठी यावर मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि इथे पाहू शकता सगळ्या भाज्या मस्त जशाच्या तशा दिसत असल्या तरी त्या छान मऊ शिजलेल्या आहेत.
सांबारही आपलं छान थिक झालेलं आहे. इथे एक मी तुम्हाला चमच्याने ब्रेक करून दाखवते. इथे पाहू शकता शेवग्याची शेंग छान मऊ शिजलेली आहे, त्याचबरोबर गाजर आणि दुधी भोपळाही छान मऊ झालेला आहे. आणि सांबारही दाखवते तुम्हाला. हे बघा, छान घट्ट दाटसर असं झालेलं आहे. सांबार शक्यतो पातळच असायला हवं, त्यामध्ये डाळ दिसायला नको, तर त्याचप्रमाणे अगदी हे सांबार झालेलं आहे. चवीला सुद्धा अप्रतिम, अगदी हॉटेलला सुद्धा मात करेल असं हे सांबार झालेलं आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्या अनोख्या पद्धतीने तुम्हाला सांबारची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.